काय
तर हे बघा मित्रांनो, मला राहायचं होतं इथं.
मग काय झालं?
काय झालं, मी
मी ताईला बोलते तर ह्याने कॅमेरा चालू केला आणि घेतला या.
मी चाललोय मी चाललोय बारामतीला, राहत नाही, राहायचं होतं मला. मग का चाललोय विचार की ताई मला तू.
मग म्हणते की काय काय झालं, का चाललाय, का राहायला नको म्हणतोय? तुम्ही नीट बसावं जरा.
दाजी विचारा मला का चालला,
ते ती विचारते तिला सांग.
का चालला विचारा.
का चालला?
दाजी माझ्यावर प्रेम करत नाहीत.
होय हो का? कसलं प्रेम करायचं तुझ्यावर?
दाजी प्रेम <coughs>
दाजींसारखं तुझ्यावर कोण प्रेम करतंय का? हम्म? मी सुद्धा करत नाही.
म्हणून मी म्हणून मी चाललोय आता.
हा
हम्म. तर दाजी बघा एकटंच जात्यात गपचूप गपचूप, ज्वारी काढत्यात, पाणी देत्यात, दारे धरत्यात.
हा
पण आम्हाला पण द्या की थोडं त्यातलं प्रेम वाट आमच्या ह्याला, आमच्या वाटणीला थोडं द्यावं असं मला वाटतंय ना.
हा
बाबा आम्ही चार घास खाताना आम्हाला दाजीची आठवण येते, दाजी धरा आपण जेवाय बसलो, या जेवायला, घासातला घास देतो, नवीन काय मटण आणलं देतो. मग असाच एक प्रकार आहे, दाजी आज दारं धरतात एकटंच एकटंच, तुम्हाला सांगतो ते ज्वारी काढतात. मेवण्याला प्रेम दाखवा कुठं ती म्हणजे विसरून गेलं ना दाजी. एखादं म्हणतं बाबा एखादी पात तुझ्या वाटणीची ठेवतो,
हा
दार मीच कुठवर पाय घेऊन उभा राहावं, एखादं तू मोड.
हा.
अशा गोष्टी आहेत का नाही सांग बरं. ती काय आपल्याला पटलं नाही. चाललो मग मी.
विषय काय झालाय माहितीये का? आता बावड्यात चाललाय, जाणार आहे म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवाव. दुपारच्या आता दोन अडीच वाजून गेलेत बघा, लाईट आताच गेली, मोटर ही बंद केली, इतका उशीर दारी चालू होती. आणि सकाळ सकाळी ना आपली ज्वारी काढायला चालू केली, तर आपली ज्वारी निम्मी अर्धी काढून झालेली आहे. म्हणजे आम्ही नाही काढली बरं का, दाजी गावात चार पाच माणसं आणली होती, त्यांच्याकडून काढून घेतली. तर सकाळ सकाळ दाजी ज्वारी काढत होतं.
मग हीच की माझ्याच ह्याच्यावरून मुद्दाम करतात दाजी. मी आलो की चार पाच माणसांना ज्वारी काढून घेतली, पण मला तिथं म्हणलं असतं बाबा ज्वारी काढाय आली बरं का, तरी मला भावना कळल्या असत्या की माझं मी गेलो असतो पात लावून, भले अजून दोन दिवस राहिलो असतो.
मग
पण दाजीने गावातनं माणसं आणली, त्यांना पैसे दिले आणि काढून घेतली. असं चालू होतं. बरं ठीक आहे, आम्ही काय विसरतोय का हे? असं होते तुमच्या मनाने. आज तुमची ज्वारी आहे, तुमचा दिवस आहेत म्हणून असं करताय.
नंतर ना
इनकीच आम्ही पण कोणाच्या उक्ती घेऊन काढायला
<laughs>
घेईन की. काय करता आता,
काय नाही खरं म्हणलं थोडस सांगाव.
आम्हाला संधी माहीत नाही नाही नाही
सकाळपासून आज काय काय काम केली. स्वीटीने बघा आज पहिल्यांदा ना कुऱ्हाड घेऊन आहे ना सरपण फोडत बसली. कारण आहे ना आपला संपलेला आहे गॅस, गॅस सगळा संपलाय. आणि संपला म्हणल्यावर सगळा संपतो.
गॅस संपलाय तर आहे ती खरं आहे. कसं माहिती आहे आपलं घरचं कसं पण रडत पडत काढून एखादा फोड आला तर पात्र रिकामी ठेवीन, दुसरीकडे रट्ट्याचं काम आहे. <laughs> होय दाजी, दुसरीकडे गेलो उक्त घेतलं, रट्ट्याचं काम आहे ना, ती पात लावतावर हालून बांधून ठेव, मला बांधून ठेवतात ना झाडाला. मग कसं आहे, मला घरीच का संधी देत नाही ती?
हं.
मला दुसऱ्याच्या बांधापर्यंत जायची वेळ का तुम्ही आणून देता लोकांनो? हाणून घेऊ का तुमच्या पुढं?
चल लगेच पात धर, निम्मी ज्वारी राहिली काढायची.
हा, दुसऱ्या घरचं असताना सुद्धा लाका तुम्ही मला दुसऱ्याच पाय धरायला लावताय, मला राग येईन का नाही?
अरे तू उठ लगेच पात धर, निम्मी ज्वारी काढायची राहिली आपली, निम्मी झाली काढायची.
आता नाही तसलं हार कर उष्ट पिष्ट नसतं आपल्याकडे.
आता
तुम्ही लका ताजं ताजं म्हणजे टवटवीत जे शेलक शेलक दुसऱ्याला हे केलं आणि राहिलेले पात आता मला देताय होय. हा म्हणजे समजा गाव जेवून गेल्यावर या राहिलेलं पॅकाट राहिले तर राहिले नाही रसा वरबाळ नको, तसं नको ताई. आणि आपली कोणावर जबरदस्ती पण नाही, नॅटबाजी नाही, आणि तसलं नको आहे आपल्या. हा अंतकरणा कसं तुमचं असतं, तुम्ही कधीच म्हणलं असतं तू सुद्धा सकाळी दोन धुते, पण मला कधी शब्दाने बोलली का?
काय वाळाय घालवलं.
वाळ्या घाल तरी म्हणली का? फुल नाही फुलाची पाकळी तरी भांडी घासली कधी म्हणली का काय? हा सुट्टी आली म्हणली ए पोरं वटती दुन्या दे दुन्या दे, पण भाऊ इथं बसलाय त्याला शब्दांनी नाही बोलली.
बरं राह, अजून दोन दिवस राहा, सगळं काम करू लाग.
अरे तुम्ही मला परक परक धरता र, आज मला तुम्ही जाणीव करून दिली. हा दाजी अंडीच आणत्यात, पोळीच करते, चपाती देते, पैसे देताय, खायलाच घालताय लका. असलं तर कुणी करीत.
तुझापणा काय केला तुला
दुजापणा केला मग काय?
मगाशी?
काय केलं म्हणजे मी खरं बोललोय. हा पांड्याला म्हणलं की तुला सांगतो टिपतलं पाणी देते आणि मी आलो नारळ फोडते वय, नारळ फोडून पाणी देते, कवळं नारळ असलं नसतं
मला म्हणतोय तात्या आला की त्याला ते पटलं डेऱ्यातलं पाणी देते, मला नारळातलं पाणी देते, तुझापणा करते.
करतेच आहे ना ते जे आहे ते तुला सांगतो.
अजून एक काहीतरी म्हणलं होता,
काय म्हणलं काल पण <coughs> कोंबडा कापाय चालली होती, कशाला लका
कोंबड्या मिरच्या खात्यात म्हणलं, वाड्या म्हणते नको काप कोंबडा.
काय म्हणली बघा, मला मित्रांनो ऐकू आलं, मी कलांगडा आणलं होतं खायला, हिने म्हणली टरपाल मी कोंबड्याला टाकते, मी म्हणलं कोंबडा कापते म्हणते, काय म्हणली
हा बरोबर बरोबर.
काय येतंय ऐकू काय आता, आता वारायची झुळूक जाते.
नाही तुला खायचंच आहे तर कापू की, घरचीच आहेत आता, विकत आणलेत फक्त ना त्यांचं पैसे द्यायचं राहिल्यात
हे बघा ते तुम्ही दाजीने पण तुला सांगतो मध्ये ते गहू काढून घेतला, त्याचं तेराशे रुपये झालं, गपचूप त्या अकाउंटला सोडल्यात.
आणल्यापासून. हा
का र असं असतं का? तुम्ही मला म्हणला का की बाबा मग तुम्ही
तुला तुला सोडायचं होतं का? बरं इथून पुढं सगळं तुला सांगत जाईन.
असलं तुम्ही होय, आणि तुम्ही मला लय लाका हिकला दिवस तिकडं उगवण असलं तुम्ही मला नेट लावल्यावर गप्पाला का?
हा
कसं आता जाऊ दे, आता कसं तुम्ही ज्या जेव्हा खिशात वाजतं नाणं त्याचंच म्हणतात गाणं, ते तसं चव माही झाली या. कुठलंच नेट द्याय नाही मला, कुठलंच म्हणजे समजातच मला मागं सारतात. खायला पुढं तुम्हाला सांगतो, गुणगान गायला पुढं, कामाला म्हणलं स्वाम्याला लातच, कुठलंच काय करा नाही.
चल उठ, चल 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 लवकर चल लवकर.
नको तिथं नको, त्याच्यात नको सांगू, ती दाखवाय नको करू.
हा लय
हा स्वीटीने आता सरपण फोडलं का ग? मी नव्हतो का इथं?
ही सरपण फोडून आहे ना चूल पेटायला लागली बघा इथं.
अयो काय करणार.
कारण आहे ना हिला बनवायची आहे ना एक रेसिपी बघितली तिने, दूध आणलाय, नारळ आणलाय, बारीक करून ठेवलाय आणि आता दूध नारळाचं काय काय करते या काय माहिती. बघा पेटवती चूल पोरगी, बघितलं का?
<laughs> इकडून तरी किती दिवस नाही नीटनाटकी.
आम्ही व्हिडिओ घेतोय तुझं तू स्वीटीच्या चॅनलला, स्वीटीच्या ब्लॉग या चॅनलला तिची ना रेसिपी बघा, तिने काय बनवते ती, तिचं तीच बनवती बरं का. आमच्याकडे काय नाही, मला काहीच नाही म्हणली, फक्त नारळ बारीक करून घेतलाय माझ्याकडनं.
काय म्हणतात? नाही नाही युट्यूब युट्यूबला नाही सांगत दाजी.
मला म्हणली ते नाही का आ काय
ए गबस दाजी काय म्हणतात मला, इकडे ये सांगू का? दाजी म्हणतात आता ज्वारी काढली ते रान नांगरून घेऊन मी ट्रॅक्टर सांगितलं होता, मी कॅन्सल करायला लागलोय, तर तुझं तू कसं नांगराय तिथं तू तुझं तू बघ.
हं. हं.
म्हणलं आता सांगू काय उपयोग, आता माझा <laughs> बारामतीला जायचा टायमिंग झाला, आता सांगून काय उपयोग आहे?
हो काय नाही खरं.
मी कालपासून इथं होतो तेव्हा तुम्हाला नाही सुचलं, मी जायच्या टायमिंगला तुझ तुम्हाला सुचतंय काय की आता ज्वारी काढून झाली आणि त्यात भुईमुग लावायचं आहे, ट्रॅक्टर सांगितलं पाच हजार रुपये एकराने, ती मी कॅन्सल करायला लागलो आणि ती तुझ्या पद्धतीने नांगर.
हं.
अहो आता निघालो की खानाचा उकत झाला. आता तुम्हाला दिसतंय वय स्वामा लका, आम्ही बोललो होतो कुणी पण देईन की मग उष्ट पाष्ट आणून, पण न मागता न बोलवता जो मानदान देतो, राम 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 घालतो, जेवाय देतो, आणून देतो, ती आम्ही म्हणायचं दारात बसायचं द्या द्या भूक लागले, तेव्हा तुम्ही म्हणणार होय नांगर. आताच तर आता बास बास बाबा बास, हो का हितनं हात जोडतो हितनं तुम्ही नांगर लावा नाही तर बैल लावा, आता नाही मी काय करू शकत तिथं.
कुठनं?
आणि तसलं काय ना कुचू कुचू गेलं ना दाजी तर मी काय तुम्हाला सांगतो का फरक काय पडत नसतंय मला, मी सांगत असतो युट्यूब फॅमिलीला काय नाही नांगरा तुमचं तुम्ही ती पाच हजार द्या नाही तर उदार नांगरा.
आ
पण मला पहिलं तुम्ही आले आले म्हणलं असतं ना, हा मग मला तेव्हा वाटलं हो कुठतरी दादी मला मान दिला बरं का, कुठतरी मला म्हणजे हे दिलं.
बर जाऊ दे, असू दे आता तुझं मानाचं आणि पानाचं काय मानपान कशाचा घेतो या.
पण आता जात गाडी बसल्यावर तुम्ही म्हणता का की बाबा थोडा आराम कर,
बर तू आता चाललाय बारामतीला, दिवाणवर बसलोय आपण.
होय चाललाय आता तू, त्याच्यामुळे म्हणलं सांगा बावड्या चाललाय या.
हम्म. काय नाही मित्रांनो, तर आलो ताईपशी, एक दिवस गावाकडे गेलो, लगेच आलो रातचं बाराला. दाजी झोपलं होतं, थटा थटा दरवाजा वाजवला, उठा म्हणलं, आलो मी. तू कवा जातोय कवा उठा म्हणलं. झोपलो, सकाळ निवांत दहाला उठलो. म्हणलं उठवायच नाही कोणी. माझ्या आधी ग- दाजीने आंघोळ फिंगोळ केली, पण मी पण उठल्यावर विचारलं दाजीने आंघोळ केली का, कारण काम आहे माझं विचारणं.
तुम्ही गावात गेलतात म्हणतो दाजीला फोन करून विचार आंघोळ केली का?
मला पाणी ठेवायला उद्या दाजी म्हणून नाही की एकट्यानेच आ- आंघोळ केली, मला विचारलं नाही, एकट्याने दात घासले, एकट्याने वांग पाडला. काम आहे आपलं विचारायचं. आपण इथं आलोय म्हणजे ह्यांनी नाही विचारू द्या, पण माझं काम आहे. मी अकराला उठलो सकाळी, विचारलं दाजीने आंघोळ केली का, ही म्हणली केली, देवपूजा करून गेल्या, तू नको टेन्शन घेऊ, त्या तुझं बघ म्हणली. आंघोळ फिंगोळ केली, ताईने जेवण वगैरे केलं, अंड्याच्या पोळ्या हे ते. आणि आता माझा जायचा टायमिंग झालाय. म्हणलं चला दोन शब्द आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोलावून आपलं कल्टी मारावं निघावं आता म्हणलं. तर निघतोय मित्रांनो. चला असं सपोर्ट करा, जे जे नवीन चॅनेलवर असेल त्यांनी सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. ताईचं चॅनेल बघत जावा तुम्ही, जसं मला अं, एवढं प्रेम करता तसंच स्वीटीचं बघा जावा, स्वीटीचे ब्लॉग, Vaishali Shinde ब्लॉग, आमच्या दाजीवर प्रेम करता, समजा भारी वाटतं. असा सपोर्ट राहू द्या, म्हणून तुम्ही आहे म्हणून आम्ही, बाकी काय नाही तुम्हाला सांगतो. पण माझंच कोण राहिलं नाही असं मला वाटतं.
<laughs> तुम्ही आहे म्हणून आम्ही माझंच कोण राहिलं नाही.
काय खरं अन असतं तर तू कपडे धुली असते हाताने, भांडे धुली असते का, स्वयंपाक केला असता का, तिने पुरी सरपण फुला दाजीने ती ज्वारी काढली असती का ही कारण हा, मला टीव्ही लावून दिलाय, बसवलंय, नारळ पाणी पास गपला का बंद कर आता तुम्ही चाललो.
मग मग काय केलं असतं?
असलं असतं का? रामफळ देती खायला
हो यार, रामफळ न्यायचं या.
दाजीन दहाच हजार खिशात घालतात माझ्या, तुला काय अडचण आहे का?
पपई पपया ना डोळा पडलाय, ती पपई घे एक, रामफळ घे, लेकरं खात्यान गेल्यावर.
असलं असतं का? काय माझं नशीब आहे, काय दिवस आले तर दिवसात चार वेळा चार टायमिंग जेवायची वेळ आली मला आज.
एकदाच खाल्लंय, आता जेव म्हणते तरी जेवा नाही.
नाही. चला मित्रांनो, निघलो आता मी बारामतीला.
स्वीट स्वीटीने पेटवली चूल बघा इकडं. मग ते मामा आहे तर मी पाडदिशी बनवून घेते, मामा खाऊन जाते. मग तिची एक धडपड चालली या.
काय नाही आता जेव्हा दाजीच्या मनात येईन ना सोमा संग एक नाचून रील बनवीन तेव्हाच मी इकडे येणार, तो पण येत नाही.
दाजी बसलो बघा इकडं जाऊन. आणि इथं ना स्वीटी बघा इकडं पेटवली चूल पुरीनी. आणि मग ती मामा आहे ना तवरच मी ही बनवणार आणि मामाला खायला घालणार. त्याच्यामुळे तिचं धडपड चाललंय. गेली सरपण आणलं, तोललं, चूल पेटवली. तुम्ही माणसानं चूल का पेटवली तर रात्रीचा आपला गॅस संपला या.
ते- ते- ती जी काय बनवते ना त्याची प्रोसेस आहे तीन तीन तासाला एक एक पदार्थ टाकायचा. मी आता पाच मिनिटात निघते.
<laughs> नाही नाही लगेच टाकायचं.
नाही.
सगळं तयारी करून ठेवली, फक्त विलायची कुटायची राहिली. विलायची केली का बारीक ताई? मग हेच ठेवलं वय. हम्म
त्याला टाइम आहे आणखी.
टाइम आहे वय. तर आता हे काय आणि कसं करते मला पण माहिती नाही, काय करायचंय काय भाजायचंय.
हम्म. भाजायचं ह्याला.
नारळाचा खिस करून घेतलाय एकदम बारीक. तिच्या चॅनलला बघा काय करते ती. तर चला आता मी व्हिडिओला करते इथंच येईन. बावड्या जाणार आहे बघा आता. उन्हातानाचं चाललाय, थांब म्हणते तर उन्हातानाचं चाललाय.
नाही नाही काम लावते काहीतरी मला उन्हातानाचं.
चल की ज्वारी काढू तेवढी, चल
हा तसलं नको, ताजं काम सांगा आता काय.
आता वय
लाकडं फोडून आणा मग.
लाकडं नाही काय ना, नवीन सांगा काय काय पण सांगा.
सांगावं एखादं काम त्याला.
तूच तूच सांग.
हा मी सांगू का? बोल मग.
कोंबडी कापू हे ग बस.
<laughs>
काय तसलं ताय ताय काय सोड नको मला.
कोंबड्या खात्यात बघा सरत्या तिथे दिसल्या का? दिसतात का? गेली काय रे त्या तुळशीच्या आड?
हं?
गेली, दिसली दिसली हाय.
जमतंय, चला निघालो, बाय.
बाय. ताईने पेटवली चूल. कसा जाळ चाललाय बघितलं का?
मम्मी.
आव.